हवेची गुणवत्ता आणि निर्देशांक हा आज आपण पाहणार आहोत. तर सध्या जगत असताना हवेमध्ये साधारण एक्कावन्न ते शंभर निर्देशांक आपल्यासाठी साधारण असतो. त्याचसोबत जर शंभर ते एकशे पन्नास निर्देशांक हा रुग्णांसाठी वाईट परिस्थिती निर्माण करतो. तसेच एकशे पन्नासपेक्षा जर निर्देशांक जास्त झाला तर तो आपल्या आरोग्यासाठी अनारोग्यकारक असा निर्देशांक होतो आणि ती हवा आपल्यासाठी धोकादायक ठरते. त्यानंतर जर दोनशे एकपेक्षा जास्त आणि तीनशेपर्यंत जर हवेची गुणवत्ता असणारा निर्देशांक गेला तर तो आपल्या आरोग्यासाठी धोकादायक ठरतो. आणि जर तीनशेपेक्षा जास्त हवेची गुणवत्ता असणारा निर्देशांक असेल तर तो आपल्यासाठी अति धोकादायक परिस्थिती निर्माण करतो. अशा देश जगातील अति धोकादायक आणि इतर हवेची गुणवत्ता आणि निर्देशांक याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. अत्यंत वाईट हवेत श्वास घेत असताना आपल्याला धोकादायक असणारी जगातील शहरे आपण पाहणार आहोत. तर यामध्ये दहा नंबरला शहर येते ढाका, बांगलादेशमध्ये, ज्या शहराच्या हवेची गुणवत्तेचा निर्देशांक आहे एकशे चोपन्न. त्यानंतर नऊ नंबरला हवेची गुणवत्ता असणारा जगातील मॅकडोनिया या देशातील स्कोपजे हे शहर येतं, ज्या शहराची हवेची गुणवत्ता आहे एकशे बासष्ट. यानंतर जगामध्ये आठ नंबरला आहे मंगोलिया देशातील उलान बातर, ज्या शहराची हवेची गुणवत्तेचा निर्देशांक आहे एकशे सहासष्ट. यानंतर सात नंबरला येतो बोस्निया हर्झगोव्हिना या देशातील साराजेवो हे शहर, ज्या शहरातील हवेची गुणवत्ता आहे एकशे चौऱ्याहत्तर. यानंतर सहा नंबरला हवेची गुणवत्ता आणि निर्देशांक यामध्ये धोकादायक शहर आहे कोलकाता, जे आपल्या भारत देशामध्ये आहे, ज्या शहराची म्हणजेच कोलकाता या शहराचा हवेच्या गुणवत्तेचा निर्देशांक आहे एकशे एक्क्याऐंशी.
यानंतर पाच नंबरला देश येतो इराक, ज्या इराक या देशातील बगदाद हे शहर आहे, ज्या शहराची हवेच्या गुणवत्तेचा निर्देशांक आहे एकशे पंच्याऐंशी. यानंतर चार नंबरला जगातील हवेच्या गुणवत्तेच्या बाबत पाकिस्तान या शहरात देशातील कराची या शहराचा नंबर येतो, ज्या कराची या शहरामध्ये हवेची गुणवत्ता आहे निर्देशांक आहे दोनशे. आणि जगातील सर्वात धोकादायक अशी तीन शहरे आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये तीन नंबरला येते इजिप्त या देशातील कैरो हे शहर, ज्या कैरो या शहरामध्ये हवेची गुणवत्तेचा निर्देशांक आहे दोनशे पंच्याऐंशी. आणि जगातील सगळ्यात धोकादायक दोन नंबरचं शहर आहे पाकिस्तान या देशातील लाहोर, ज्या लाहोर या शहरातील हवेची गुणवत्ताचा निर्देशांक आहे तीनशे पंच्याण्णव. आणि आता पाहणार आहोत जगातील सर्वात जास्त अत्यंत वाईट हवेत श्वास घेत असणारा भारत देशातील दिल्ली हे शहर, ज्या शहरामध्ये हवेच्या गुणवत्तेचा निर्देशांक आहे चारशे एकोणतीस, जिथे आपण श्वास घेताना किती वाईट परिस्थिती असेल याची कल्पना देखील आपण करू शकत नाही. अशा दिल्लीतील हवेची गुणवत्ता मानवी आरोग्यासाठी अति धोकादायक पातळी ओलांडून गेल्याच्या बातम्या आपण दर हिवाळ्यात येतात. यावर्षी दिल्ली पलीकडच्या सीमा ओलांडून पाकिस्तानात कराची आणि लाहोरचीही स्थिती दिल्ली इतकीच खराब झाल्याचे आपण पाहत आहोत. अशा या दिल भारतातील दिल्ली या शहरात चारशे एकोणतीस निर्देशांक दाखवत हवेची गुणवत्ता किती वाईट आहे हे आपण या ठिकाणी पाहिलं आहे. म्हणजेच थोडक्यात ही दहा शहरे आपण या व्हिडिओमध्ये पाहिली तर आपण आपल्या शहराचे हवेची गुणवत्तेचा निर्देशांक खाली आणण्यासाठी काय प्रयत्न करता येतील यासाठी आपण करूया. यासाठी वृक्षारोपण, प्रदूषण कमी करणे, वाहनांचा वापर कमी करणे आणि इतर बाबींची काळजी घेणे हे आपण करू शकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण पाहणार आहोत शिवनीती अकॅडमीतर्फे नवोदय व शिष्यवृत्ती लाईव्ह क्लास, जो रोज रात्री साडेसात वाजता घेतला जातो आणि त्यासोबतच मॅथ्स ट्रिक्स ज्यामध्ये रोज रात्री आठ वाजता घेतले जातात लाईव्ह स्वरूपामध्ये आपणासाठी.
मी Laxman Katekar Shivniti अकॅडमीतर्फे आपले स्वागत करतो. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो वीस आठशे शहाऐंशी.